मित्रांनो, आता आम्ही kokum वेचून झालेत आणि जवळजवळ आम्ही अर्धी गोणी kokum काढलेत. तुम्ही बघू शकता.
भेंडा कशी वेचतो? 100 हा 300. नको एक ठेवतो ना बाई पण सगळी
बघा,
काय
त्याच्या मागे पण मेहनत आहे. झाडावरती चढायचं, त्याच्यानंतर वेचायची, खूप मेहनत आहे ह्याच्या मागे पण. आता काका पण इकडे वेचत आहेत, मी पण इथं आजूबाजूला जी पडली ती वेचून घेतो.
खावच्या लायकीची नाही. ही भूल भूल कशी काय
Good morning guys, welcome to one vlog. तर गाईज, आपण ह्या ब्लॉगमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोअर करणार आहे, थोडं जंगल एक्सप्लोअर करणार आहे, तिकडचं रानमेवा वगैरे एक्सप्लोअर करणार आहे. तर गाईज, हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. आज आपण आपल्यासोबत कॅमेरा पण घेतला आहे, तर काही पक्षी वगैरे आपल्याला दिसतील तर आपण ते पण टिपूया आपल्या कॅमेरानी. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये पूर्ण अशी वेगळी एक इन्फॉर्मेशन भेटेल, काही पक्ष्यांची इन्फॉर्मेशन भेटेल, रानमेवा आपण kokum वगैरे जमा करणार आहे, त्याच्यानंतर काजू जमा करणार आहे, तर त्या गोष्टी पण तुम्हाला बघायला भेटतील. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आम्ही आता रानात जायला चालू केलं आहे. काका आहे सोबत आमच्या. आज काका आपण काय काय जमा करणार आहे?
काय
काय काय जमा करणार आहे आपण?
भेंडा काजी भेटले तर काजी, काजी नाही आता कोक भेंडा भेंडा कोकमा
kokum. तर आपण kokum जमा करणार आहे.
भेंडा
भेडा.
भेंडा आता काजी नाही.
जंगलामध्ये फणस वगैरे पण असतात का?
पण इथे वर नाही, तिकडे आमच्या वरच्याच नाही फणस, तिथे खाली ते आहे, ते कवळे आहेत फणस, जून झाले नाही ते आहे जंगलात कवळे आहे.
अच्छा,
भेंडा तिकडे नाही, तिकडे आहेत पण तिथे ते फणसाची झाडं इथे आहेत खाली. आंबे
आंबे वगैरे पण असतात का रानात?
हां ते जनावर असतात. आता जनावर जागीच नसतात, वाघ वगैरे आता नसतात.
अच्छा, वाघ वगैरे पण असतात रानात?
वाघ रात्रीचे येतात.
रात्रीचे?
रात्रीचे वाघ येतात.
रात्रीचे वाघ येतात का? मग इकडे जनावर वगैरे बघायला भेटतो का कधी?
काय
इथे जनावर वगैरे बघायला भेटतो?
जनावर येतात आता नाही दिसणार ती दिवसाची, आपण गेलो तर नाही दिसत ती.
हा, अच्छा.
ते ते अशी फिरतात, ते जागीच असतात ना ते.
पक्षी वगैरे पण असतात ना मोठमोठे, मोर वगैरे,
हो. डुक्कर डुक्कर सुद्धा कसे ते मोठ्या मोठ्या जंगलात असतात ते.
डुक्कर पण. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आत्ताच मी एक कॅमेऱ्यामध्ये एक पक्षी कॅप्चर केला आहे. त्याचं नाव नवरंग आहे, म्हणजे लोकल भाषेमध्ये याला नवरंग बोलतात. मस्त हा पक्षी आहे, ग्राउंडला असतो आणि किडे वगैरे खात असतो. उडता पण येतो, म्हणजे असं पूर्ण ग्राउंडला नाही, उडतो पण वगैरे. तर तुम्ही ह्याच्याबद्दलची काही इन्फॉर्मेशन तुम्हाला जास्त माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात मला. पूर्ण पावसामध्ये ते पाणी असतं काय?
ते खाली खाली जातं पाणी इथं. हे पाणी ना खाली जातं आमच्या इथे.
अच्छा,
ते गाड्या वगैरे लावतात देवाच्या म्हणून ते.
चव्हाट्यापर्यंत जातं का पण?
हा, चव्हाट्या तक्यात जातं ह्या पाणी.
अच्छा,
वाहता सबन असाच आहे ना पुरा वाहता आहे.
तर आता आपण जंगलामध्ये एंट्री केली आहे, पूर्ण दाट जंगल आहे हे. आणि इथे आपल्याला जनावरे वगैरे पण बघायला भेटतात, पण ते आता रात्रीचे वगैरे बघायला भेटतील आपल्याला.
काटे वगैरे लागले. काटे. हा जंगल केवढा आहे.
पूर्ण जंगल आहे.
काय.
पावसाळ्यात पूर्ण जंगल होऊन जात असेल ना, हिरवं हिरवं.
हा, जंगल पावसात नंतर इथे यायलाच नको, पुरा भरता.
इथे पाणी वगैरे वाहत असेल.
वाटत दिसत नाही. पण यंदा कमी लागला,
फणस वगैरे पण लागले तिथे.
वाट दिसत नाही.
पक्ष्यांचा आवाज तर एकदम मस्त मधुर आवाज येतो. हा फणस
हा पानस आहे, फणस
पूर्ण झाडाच्या बॉटमला लागलं एकदम.
रताळ रताळ
झाड असं झाड आहे, झाडांच्या बॉटमला अशी फणस लागलेत.
हे कवळे आहे, बारीक आहे, कवळे आहे. त्याला खूप पडले.
ह्याच्यात पण साप असतात ना?
सोरपाचा असतो आता नसणार याच्यात, ह्या झाल्या सोरपाचा.
पण साप असतात ना ह्याच्यामध्ये सगळे.
हो,
तर माउंटनच्या पण एंडला आलोय पूर्ण. तर इथे बघूया आपल्याला काय काय भेटतंय, जमा करू आपण. काजू वगैरे आहेत काय बघू.
हे सगळं आपलं आहे.
मित्रांनो, आपण टॉपला आलोय आणि मी तुम्हाला एक कॅमेरामध्ये दाखवतो, एक पक्षी आपण टेपला होता.
ही कोकम ती इथे आलेलो मी काल, वर आहेत ती बघ, ही एकच ती.
अच्छा, kokum आहेत का इथे? ते kokum वगैरे लागलेत, पूर्ण झाड भरले कोकमने. जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला.
काल इथे आलेलो मी, काढायची आहे ते, ते दाखवतो.
अच्छा, ही होळी होती काय?
होळी घालता. हा, इथे रानातली होळी.
रानातली होळी काय?
हा, कट एक महिना झाला ना का कट करता.
आणि ही असे कटिंग करून असे कट करतात काय?
हा कधी करता, इथे आला कोणाचा करतो. हा बाईनी केली दिसता.
अच्छा अच्छा
तिकडे मंदिर आहे ना चव्हाट्याकडे, ती तिथे ती मंदिरातली हाणतात गावकर. महिना झाला की एक महिना.
अच्छा अच्छा. हे कसलं झाड आहे काका?
हा,
हे
ही घातलेली होळी. ते काजू भाजतात. ती झाडाची रुजलेली ह्या झालेली
अच्छा, अशीच आहे का? जंगली आहेत का ती?
आहे, खात नाही ती,
अच्छा, खात नाहीत कधी.
अशी जायची.
मग फळं दिसतात ही बाग लाल लाल आहे.
बारीक बारीक लाल लाल दिसत.
ते ह्या सपाट आहे इकडे. इथे काजू भाजतात आणि हलवा बनवतात. हे बघ, काजू फोडल्याने.
अच्छा, होईल.
ही बघ, इथून मी करवंदा काढले. ही करवंदा ही बघ,
अच्छा, करवंद लागले,
इथून काढत काढत गेले. 8 वाजले. बेस झालं. ते पाणी भरतं पावसात. सगळा इथे कडव आहे.
मस्त अशी गोड करवंद आहे. आपण खात खात असे पूर्ण रानामध्ये फिरून असं रानमेवा जमा करायचा, खायचा, काही आपल्या घरी घेऊन जायचं.
एकदा पाऊस लागला ना का पाणी भरतं.
इथं पूर्ण पाणी भरतं काय?
इथे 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 खड्डा आहे बघ.
तुम्ही बघू शकता वरती आल्यानंतर पूर्ण असं पट्टार आहे, पूर्ण चारी बाजूने असं पूर्ण सपाट दिसतं, पूर्ण माळ दिसतं असं पूर्ण.
हो, इथे
इकडे पक्षी वगैरे पण असतात, मोर वगैरे आलेले असतात. कधी आपण कॅमेरा घेऊन बसलो तर हा पूर्ण पाणी भरतो का पावसात ना?
ते पाणी फुल भरतं असं. हा गोल एवढा. हा, त्याला माणके एकदा लागला पाऊस ना बरा, काय मग ते पाणी आटतच नाही.
अच्छा, इकडे मोर वगैरे येत असतील ना?
मोठा लागला. हा, मोर येतात इथे उघड्यावर.
मोर वगैरे पण येत.
मी असं जायचं ना तिकडून असे मोर चालतात.
अच्छा
त्यांचा लाकडाला आलो तर असे डुकर जात होते.
अच्छा
बघितल्यावर धावतात संध्याकाळच्या उघड्या उशिरा काळोख पडाक पडाक. हा, गोव्यासून मी येत होतो इकडून, आळंद्यासून.
अच्छा, तुम्ही गोव्यावरून येताना इथनं चालत पण येऊ शकता?
इथून इथून हा इथून आहे वाट अशी.
इथनं वाट अशी त्या जंगलात ना जायचं मग घरी.
पहिले खूप चालतच यायचे सगळे. आता कसे, आता सगळं हे आलं.
अच्छा अच्छा,
पहिले त्यावेळी चालत यायचं. मी असा इथे असलो ना जवळ का असा.
या साईडला गोवा आहे ना पूर्ण?
हा इकडून गोवा असा, इकडून रस्ता आहे असा जायला.
अच्छा, ह्या साईडला गोवा.
एक तास जातो इथून आमच्या इथून चालत. पहिले सगळे ना चालत जायचे इथून. आता नाही कोण चालत जात ना जंगलात, आता गाड्या जात. हे सगळं खडा ह्या तलाव आहे.
बघू शकतात यांची पारंपरिक जी होळी वगैरे असते, जंगलातली होळी, ती पण इथे काकाने आपल्याला सांगितलं इथे होळी बांधतात आणि काही दिवसांनी ती एक महिन्याने वगैरे ती कट करतात. आणि जेवढे जंगलात मुलं वगैरे येतात ते लोक इथे काजू भाजतात आणि त्याचा हलवा बनवतात, म्हणजे एक स्वीट बनवतात आणि सेलिब्रेट करतात. तर बघू शकता इथे काजू वगैरे फोडून लोकांनी टाकलेत आणि इथे चूळ बनवून त्यांनी हलवा बनवलेला आहे त्याचा. अशी परंपरा पण असते जंगलाला. काही ते लोक आपल्याप्रमाणे म्हणजे त्या पारंपरिक गोष्टी असतात त्या गोष्टी जपत ते जंगलातले रानमेवा वगैरे असतो तो जमा करतात आणि आपली लाईफस्टाईल वगैरे जगतात. म्हणजे त्याच्यामध्ये कसं जेवढं आपल्याला जंगलातनं भेटेल त्या गोष्टी जमा करायच्या आणि त्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टीची पूजन पण करायची. म्हणजे काही जंगलामध्ये काही सेलिब्रेट करायचं, लोकांनी एकत्र जमा व्हायची आणि होळी वगैरे सेलिब्रेट करतात. म्हणजे जंगलाला पण पूजन केल्याप्रमाणे ते लोक पूजन करतात. आपण इथे आलो आहे, आपल्यासोबत कॅमेरा आहे, तर आपण जरा वेट करू इथे आणि काही पक्षी वगैरे दिसत आहेत का आपण बघूया. आणि दिसले तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे फुटेज वगैरे नाही तर त्याचे फोटोज वगैरे दाखवेलच. मस्त असं वातावरण आहे, थोडंसं वेट करतो, काही फोटो वगैरे भेटतील, पक्ष्यांचे पक्षी बघायला भेटतील तर बरंच वाटेल. बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय.
त्याला खाली जा.
हा आता काका kokum जमा करण्यासाठी वरती झाडावरती जायचं हे करतो.
पातळ लागते पातळ लागते अशीच मी काढतो इथे जाऊन.
अच्छा, पातळ पातळ
<laughs> याच्या चढाक काय वाटणार नाही.
आरामात.
<laughs> हे असले देके मला पडतं चढाक. तो दांडा दे पडतच.
अगदी वरपर्यंत लागलेत kokum असे,
ही बारीक भेणा भेणा बारीक एक मोठी ना, जास्त बरोबर असतं ते बारीक आहे.
बारीक बारीक आहेत, मोठी मोठी नाहीत, बारीक बारीक आहेत.
पाणी आहे तिथं पाहिजे, थंड पाणी त्या डब्याला
हां, तुम्ही बघू शकता kokum अशी झाडावर पडतात, त्या आता खालती येऊन कलेक्ट करणार काका सगळे. मग घरी जाऊन त्याला सोलून वगैरे त्याचे बिया वगैरे बाजूला करून ते सुकवणार, मग त्याची साली वगैरे बनणार वेगळीकडे, आणि वेगळीकडे त्याच्या म्हणजे रस वगैरे पण काढला जातो. त्याच्या बियांचा पण वापर केला जातो. बियांना राख लावून त्यांना सुकून त्याचा बटर काढायला वगैरे पाठवलं जातं त्यांना. बघू शकतात वरती चढलेत काका आणि kokum फक्त ते काठीने हे करतात. आता खालती पडलेले सगळे kokum आपण जमा करणार. बघा, झाडावरचे kokum बघू शकता, झाडावरचे kokum कसे दिसतात. तर कोकमाचा पाऊस पडायला सुरू झाला,
अंगात पडाय डोक्यात पडतो.
<laughs> डोक्यावरती वगैरे पडतात, कोकमाचा पूर्ण पाऊस पडायला सुरू झाला. आता आपण kokum पण वेचायला घेणार आहे, जे खालती पडलेत ते, आणि आपण एका बकेटमध्ये जमा करणार आहेत ते. तर अशी कोकमा ती पडलेली असणार, ते आपल्याला अशी जमा करायची आहेत. आता बघू शकतात मस्त अशी fresh kokum, म्हणजे कोकणातलं गोल्ड, कोकणातलं सोनं, हे ओरिजिनल सोनं. माशांच्या कढीमध्ये टाकण्यासाठी, कोकमचा सरबत बनवण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, तुमचा पण काही असा एक्सपिरियन्स असेल आणि तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगू शकतात. बकेटमध्ये जमा करतोय का, खाली भरपूर पडले आहेत kokum. तर आपण एक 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 वेचूया पाण्यातून.
तुम्ही बघू शकतात पाल्याच्या आतमध्ये पण जातात, कारण जंगल आहे पूर्ण, साप नाही खालती. तर पुन्हा आपण जमा करून बकेटमध्ये जमा करूया. बघू शकतात खाली पडलेली kokum अशी जमा करतो पूर्ण, सगळी बकेटमध्ये एकत्र करूया. ते बघा झाडावरती पण आहेत अजून, ते आता काका वरती चढतायत अजून. मित्रांनो, आता आम्ही kokum वेचून झालेत आणि जवळजवळ आम्ही अर्धी गोणी kokum काढलेत. तुम्ही बघू शकता.
वेला कशी वेचतो? 100 हा 300 ठेवतो ना बारीक
बघा
काय
याच्या मागे पण मेहनत आहे, झाडावरती चढायचं, त्याच्यानंतर वेचायची, खूप मेहनत आहे ह्याच्या मागे पण. आता काका पण तिकडे वेचतायत, मी पण इथं आजूबाजूला जी पडले ती वेचून घेतो.
खाऊक नाही खाऊची एक खाऊच्या लायकीची नाही. ही भूल भूल कशी खायची भूल रे 300 खाऊची त्याच्यापेक्षा
मस्त अशी kokum आहेत ना, कधी कधी आपण डायरेक्ट काढून,
मग ऊन म्हणताय ना
हा ऊन पण नाही. मित्रांनो बघू शकतात पुन्हा झाडावरती अजून पण kokum आहेत. आम्ही जेवढे पाडू शकलो तेवढे पाडले, तर वेचून घेतले ना आम्ही. वेचून झाल्याच्यानंतर इतके जमा झालेत आमच्याकडे kokum आता. तर घरी जाऊन ते फोडणार, नंतर सुकवणार आणि त्याचे kokum तयार करणार. म्हणजे kokum म्हणजे कोकमच्या साली. या ब्लॉगमध्ये मला भरपूर सारे पक्षी पण दिसले, तर ते पण मी व्हिडिओ टाकतो या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कमेंट करून सांगा हा ब्लॉग कसा आवडला, तुम्हाला कसा वाटला, आणि आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आता आम्ही परतीचा प्रवास करतो. आरामात आरामात आरामात.
ह्याला एक कुटी लाव मा कुटी लाव कुटी लाव उंच पर्वत खाली खाली ना खाली.
हा खालती आलं.
तर आम्ही kokum आणले तिकडनं रानातून आणि आता ते फोडायला घेतलेत. काका, हे साली सुकवणार ना आता?
पण
आणि हे बिया
बिया बिया राग राग लावून वा सुकत घालायच्या.
राख लावून काय करणार? राख लावून सुकत घालायचे.
हां,
मग त्याचा काय फायदा?
ते मग विकतात ना, ते तेल काढतात काहीतरी.
तेल बटर काढतात ना?
हां, काय ते काढतात. हां, काढतात ते सुकवायचे मीठ त्याचा राग लावून
हां,
दोन चार.
तुम्ही बघू शकतात मित्रांनो, इथे kokum सुकत टाकले साली करण्यासाठी. इथे kokum तयार होणार आणि इथे असे बिया पण सुकत ठेवतो. या बियांचा पण फायदा आहे, ह्यांचं बटर बनतं आणि ते मार्केटमध्ये विकलं जातात. म्हणजे त्या बटरचा वापर कुठे भेगा वेगा पडल्या असतील पायाला त्यासाठी करतात. आणि त्या बटरचा वापर आपण भाकरीला लावून बटरसारखं पण खाऊ शकतो, म्हणजे तुपासारखं भाकरीला लावतात तसं पण खाऊ शकतो. मित्रांनो, आम्ही फायनली घरी पोचलो आहे kokum घेऊन. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर बाबू काय बोलायचं,
Hi guys, welcome to unlock me इथे.
तर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बोल,
लाईक करा आमच्या
आणि चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय
बाय.
बाय कर,
Bye,
take care.
take care.